तुम्ही काय पांचटाची लायकी धर्म खतरात म्हणायची? कोणाची हिंमत आहे? साखरपुडा चालला होता, कळतं ना वाक्य माझं? एका श्रीमंत माणसाच्या मुलीचा साखरपुडा होता आणि साखरपुडा बैलगाड्यानं जात होता, वाहनाची व्यवस्था नव्हती. मला काय असं दाबून चोपून बोला वाटत नाही. तुम्हाला राग आला तर पुढच्या वर्षी आणू नका. तुम्हाला 30 गाव पठ्ठ्याला 36 गाव. मला असा पाईप दिला नाही पंढरपुरातल्या मालकान पैशाचा. मी काय नालायकाला चोंबळण्यासाठी आलेलो नाही. विठाला विठाला विठाला. साखरपुडा होता. साखरपुडा बैलगाड्यानं गेला. गेल्याच्या नंतर उशीर झाला. उशीर झाला, पाहुण्याने हातपाय धुतले, साखरपुडा आटपला, जेवण आटपली, सत्कार वगैरे आटपली, उशीर झाला. जाता जाता मुलीकडच्यांनी सांगितलं, बाई रस्त्यामध्ये जरा अडचण आहे, डोंगरातून रस्ता आहे आणि त्या डोंगरामध्ये चोरांचा सुळसुळाट जास्त आहे आणि तुम्ही मोठी माणसं आहात, डाग दागिने अंगावर दागिने, ब्रासलेट अंगठ्या येतात, सोन्याचे करदुडे असलेली श्रीमंत माणसं होती, तुम्ही जाऊ नका. मुक्काम केला. पण त्या साखरपुड्यात मालकाच्या बैलगाडी सोबत कुत्रा आलत. त्या मुलाकडचं नवरदेवाकडचं कुत्रा आलत आणि कुत्र्याला पाहिलं मालकाने, नवरदेवाच्या वडिलांनी, वाक्य कळालेत ना, नवरदेवाच्या वडिलांनी पाहिलं, अरे काय त्याचं नाव होतं टब्या. हे टब्या तू कशाला आला? त्यानं शेपटी वगैरे हलेली, मानगीन हलेली, याचा अर्थ काय नाही म्हणे मी गाडी खाली आलो. कुत्र्याला नाद असतो गाडी खाली चालायचा, जरत असते कुत्रे. बऱ्याच कुत्र्याला वाटते मीच गाडी वडायला लागलो. नाही, गाडी बैल वडीत असते कुत्र्या. तुला थोडीशी अक्कल असावा, गाडी बैल वडीत असते, तू फक्त दुसरे कुत्रे डसुनी म्हणून गाडी खाली चालायला. बापू चांगली कळते यांना. मालकानं सांगितलं आपला वाडा कोण सांभाळीन? वाडा कोण सांभाळीन? चांगला वाडा. रुपेश महाराज ज्यांच्याकडे बसिल त्यांच्या गायी पाहायला आनंद वाटला हो. गायीवर प्रेम करी जा माझ्या राजानो, गायीवर प्रेम करत जा. एक तरी गाय आपल्या दारात असावी. तुमच्या सप्ताहामध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पंढरपुरातल्या मालकाने पाठवलेला एक देवदूत तुमच्या सप्ताहात कीर्तनासाठी आहेत. पडलेली मंदिरं बांधायचं काम आणि गायीची सेवा करण्याचं काम सद्गुरू पाचपोर बाबा करतात आणि पाचपोर बाबांचं कीर्तन सुद्धा तुमच्या सप्ताहात आहे. हा, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. महात्म्यांची कीर्तन ऐकलं ना. हो. महाराष्ट्राच्या मातीत सर्वात मोठी गायीची सेवा करणारी व्यक्ती सद्गुरू पाचपोर बाबा आहेत. माझाही त्यांना प्रणाम सांगा, ते तुमचं चांगलं करेल.
गाई पाहिल्या मग त्यांच्याकडे आनंद वाटला, आनंद वाटला, वा छान. अरे तुला वाडा सांभाळावा लागेल. कुत्र्यान शेपटी हलवली, निघालं. पण मुलीच्या बापाच्या लक्षात आलं, हे आपल्या व्याह्याचं कुत्र आहे, उपाशी कसं जाऊ द्या. म्हणून ते गाजराचा हलवा जरी खात नसेल तर ते दूध भाकरी खाते असं लक्षात आलं. आम्ही विकासजीकडे येताना जेवून आलो दुपारी पुसेगावला. म्हणून मुलीच्या वडिलानं एका लहानशा टोपल्यामध्ये लिटरभर दूध टाकलं आणि दोन चपात्या चुरल्या, कुत्र्यानं खाल्ल्या आणि त्याच्या मालकान पाठीवर थाप टाकली, जाय म्हणले, निघलो कुत्र. पोहोचलं कुत्र. त्या कुत्र्याला दोन, मला जसं बसायला टाकलं का अशी 2 बाय 2ची बाज होती, त्याच्यावर गादी होती. कुत्र मोठ्या माणसाचं कुत्र होतं ना ते, त्याचा मालकही चांगलाच होता ना. तुम्हाला एक सांगू का?